नमस्कार मित्रांनो, माझं नाव पूजा महेश ठोंबरे. आपण आज अ, शेवगाव या ठिकाणी आलेलो आहोत. त्या मावशींना आपण अमृत ज्यूस दिलता, त्यांना एकच बॉटल दिलती. त्यांना डॉक्टरनी रक्त भरायला सांगितलं होतं, तर म्हटली एक बॉटल घेऊन बघा, तुम्हाला किती फरक पडतो ते आपल्याला माहिती आहे. त्यांना एका बाटलीत इतका चांगला फरक आलाय, त्यांच्याच तोंडून ऐकू आपण. बरं, हे तुमच्या बाईला बाटल्या सांगा, तुम्हाला काय काय त्रास होता?
मला हे गुडघे हे सारा त्रास व्हायचा आणि जेवण जात नव्हतं.
हा. जेवण मग आता जातं का जेवण?
अन हा, आता जेवण जातं. चार पॉईंट वरच रक्त होतं, फक्त चार पॉईंट होत.
चार पण रक्त होतं, मग आता वाढलं.
आता वाढलं, लगेच राहिले, चक्कर बिक्कर सारं राहिलं.
चक्कर बिक्कर म्हणजे डॉक्टरने तुम्हाला रक्त भरायला सांगितलंच होतं का नाही?
हा, घालायचंच होतं.
घालायचंच होतं ना?
हम्म.
मग औषध घेतल्यावर लगेच कॅन्सल झालं का?
कॅन्सल झालं.
म्हणजे दवाखान्यात गेलेच नाही तुम्ही?
मी गेलेच नाही.
गेलेच नाही का? आता पहिल्यापेक्षा कसं वाटतं?
आता बरं वाटतं, फक्त गुडघ्याला थोडा राहिला त्रास.
गुडघ्या म्हणजे गुडघ्यात नॉर्मल दुखते, पण बाकी सगळा फरक पडला.
हा त्रास. हा हा फरक.
रक्त भरायचं कॅन्सल झालं. तुमच्या चक्कर वगैरे?
हा, रक्त नाही, सगळं राहिलं व्यवस्थित.
जेवण जातं का तुम्हाला?
तीन टाईम.
तीन टाइम जातं का? पहिले किती टाइम जेवत होत्या?
एकदा जेवलं तर संध्याकाळी जेवायचं, दोन टाईम.
मग आता तीन टाइम.
आता तीन टाईम
मग हे आता अमृत ज्यूस चांगला आहे का नाही?
आहे ना.
मग सगळ्यांना दिलं पाहिजे का?
हा,
बरं बरं, चालेल चालेल.
चालेल.